आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
महिलांचा सन्मान या कार्यक्रमाअंतर्गत आपल्या गावामध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. माझ्या मते तानाजीराव पाटील हे नाव म्हटल्यानंतर मिरज पूर्व भागामध्ये त्यांची ओळख सांगायची मला गरज वाटत नाही, कारण अनेक सामाजिक कार्यामध्ये अग्रभागी असणारा आणि सलगर गावचा खऱ्या अर्थानं विकास काय असतो त्या गावामध्ये जाऊन बघणं फार फार गरजेचं असतं. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, ज्या त्या गावामध्ये ज्या त्या गावात जन्मलेला माणूस ज्या त्या गावचा विकास करतो आणि ज्याला जाणीव असते समाज कार्याची, आपल्या गोरगरीब जनतेची, मला तर वाटत नाही कधी तानाजीराव पाटील असा बिनसामाजिक कार्याचा कधीच दिसत नाही. त्यानं प्रपंच माझ्या मते बघितलं नाही कधी. पूर्ण वेळ समाजासाठी देणारं हे नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि या लाभलेल्या नेतृत्वाचा आपण स्त्रीचा जागर या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ते उतरणार, त्यांच्या महिला, त्यांच्या सुवैद्य पत्नी उतरणार आहेत, त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण राहावं. कारण तुम्हाला सांगतो, ज्याला सामाजिक जाणीव असते तोच समाजाचा विकास करू शकतोय हो, कोणी करू शकत नाही, कोणी वेळ देत नाही. कायम हा माणूस समाजसेवेसाठी उपलब्ध असणार आहे. तुम्ही फोन करा, कधी पण करा, कायम उपलब्ध असणारे या माणसाच्या पाठीशी इथून पुढे राहाव्या. आणि त्यांनी आपल्या गावामध्ये महिलांच्यासाठी हा जो उपक्रम राबविला आहे त्याबद्दल आमच्या सर्व महिलांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक, त्यांच्या सुविध पत्नीचं मनपूर्वक मी गावच्या वतीने स्वागत करतो.
खंडेराजुरीत आयोजित महिलांचा सन्मान वाढवणारा खेळ पैठणी कार्यक्रमात भाजपचे तालुका अध्यक्ष दिनकर तात्या भोसले यांनी तानाजीराव पाटील यांचे तोंड भरून कौतुक करताना तानाजीराव एक चांगला उपक्रम राबवत आहेत, त्यामुळे खंडेराजुरीतील सर्व जनतेने त्यांच्या पाठीशी राहण्याची गरज असल्याचे मत भोसले यांनी व्यक्त केले. माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई तानाजी पाटील यांच्या संकल्पनेतून व नवचेतना सखी मंच यांच्या विद्यमानाने खंडेराजुरीमध्ये खेळ पैठणी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने खंडेराजुरीतील माता भगिनी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना जयश्रीताई यांनी आपण केलेल्या विकास कामांची जाणीव महिलांमध्ये बोलून दाखवली, त्यामुळे सर्व महिलांची मने जयश्रीताई यांनी जिंकल्याची चर्चा सध्या रंगली आहे. तोच विश्वास हवा असेल तर जयश्रीताईंना पुन्हा एकदा संधी द्यावी लागेल अशी चर्चा सध्या कार्यक्रम ठिकाणी रंगल्याचे दिसून आले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिला वर्गाने गर्दी केल्यामुळे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी तालुका अध्यक्ष दिनकर तात्या भोसले, माजी सरपंच राहुल कांबळे, किशोर कांबळे, सोसायटीचे चेअरमन बाहुबली चौगुले आदी खंडेराजुरीमधील मान्यवर मंडळींसह सौ जयश्रीताई तानाजीराव पाटील, नवचेतना सखी फाउंडेशन मिरज तालुका संस्थापिका सौ जयश्रीताई पाटील, माजी राज्यस्तरीय आदर्श सरपंच श्री तानाजीराव पाटील, सलगरे गावचे उपसरपंच श्री रमेश चाळके, सलगरे गावच्या माजी उपसरपंच सौ रुपालीताई हारगे, माजी उपसरपंच सौ अक्काताई अजेटराव, ग्रामपंचायत सदस्या सौ राधिका जाधव, सौ अनुराधा एकुंडे, सौ सुनीता राजगे, सौ सुनंदा चौगुले, माजी सरपंच सौ नंदाश्री निंबाळकर, माजी सरपंच सौ स्वाती गोधे, माजी ग्रामपंचायत सदस्या सौ सुलभाताई निकम, सौ गायत्री संजय पवार, श्री संजय पवार, श्री नेताजी गडदरे, श्री अच्युत रणदिवे व इतर मान्यवर उपस्थित होते.